हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता या गोधड्यांसोबत तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मैत्रिणींनो, गावी आलेली आहे आणि आई पण एकटीच असते, तिलाही मदतीसाठी दुसरं कोणीच नसतं. आणि मग म्हटलं खूप वर्ष झाले, वर्षानुवर्ष काय होतं की तिला सोबत कोणी नसल्यामुळे गोधड्या इतक्याशा धुतल्या जात नाही. त्यामुळे तिला म्हटलं की चल आज टाक भिजत, आपण दोघी मिळून धुऊया. बाहेरचं वातावरण हे खूप सुंदर छान मस्त असं होतं, कारण ऊन पडत होतं आणि पावसाचं वातावरण अजिबात नाही आहे. तर मग आम्ही सगळ्या गोधड्या वगैरे काढून घेतल्या. त्यानंतर आधीही आम्ही ना जवळच असलेल्या नदीवरती गोधड्या धुण्यासाठी जायचो, म्हणजे आम्हीच काय सगळं गावच आधी जायचं, सगळेच लोक आधी जायचे. पण आता तसं राहिलेलं नाही आहे, जुन्या जमान्याचं काहीच राहिलेलं नाही आहे. आता विहिरीच्या पाण्यावरतीच गोधड्या पण धुतल्या जातात, घरीच गोधड्या धुतल्या जातात, घरीच सुकवल्या जातात. आधी आम्ही नदीवर जायचो आणि नदीवरती अख्खा जो खडक असतो ना त्यावरती त्या गोधड्या सुकत घालायचो. मज्जाच खूप वेगळी होती आधीची. पण आता आईला मदत करायची आहे, तर म्हटलं मग तिला म्हटलं टाक तू गोधड्या भिजत, आपण दोघी मिळून छानपैकी धुवून काढूयात. तर तिच्याकडे खूप मोठे मोठे असे टप आहेत, गाईंच्यासाठी घेतलेले आहेत, पाणी स्टोअर करण्यासाठी, खाद्य स्टोअर करण्यासाठी. तर मोठे मोठे टप होते. गरम पाणी घेतलं, त्यामध्ये छान निरमा टाकला, मिक्स केलं आणि सगळ्या गोधड्या भिजत घातल्या आधी दहा पंधरा मिनटं. बघू शकता निरमा टाकून घेतला, छान गोधड्या भिजत घातल्या आणि त्यानंतर मग आपटून आपटून थोड्याशा धुवून काढल्या. तर पुढे व्हिडिओ तुम्ही बघणारच आहात, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आवर्जून करा, म्हणजे आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझे आलेले नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर मैत्रिणींनो, प्रत्येकच मुलगी प्रत्येकच वेळेस आराम करण्यासाठी आलेली असते असं नसतं. खरं तर माझे बाबा जोपर्यंत होते तोपर्यंत मी घरात फार काम केलेलं नाही आहे. म्हणजे लग्न झाल्यानंतर मी जेव जेवढ्यात तेवढं जेवढ्यात तेवढं काम केलेलं आहे, खूप काम केलेलं आहे, कामच आवरलेलं आहे असं अजिबात नाही आहे. पण पप्पा गेल्यापासनं मम्मी खूप हे झाली आहे, म्हणजे नाही ती फार स्ट्रॉंग नाही राहिली आहे. मला हे समजतं आहे की तिलाही कोणाची गरज आहे. त्यामुळे मी जेव्हाही चार दिवस जरी मी सुट्टीवरती गेले ना, पण तिची जेवढी कामं पेंडिंग आहेत ना तेवढी मी करून येत असते. कारण उन्हाळ्यात पण मी चारच दिवस गेलेले, पण तिला माझ्या मावशीच्या मुलीला भेटायला जायचं होतं, मसाला करायचा होता, उडदाचे पापडं करायचे होते, त्यानंतर किराणा भरून आणायचा होता, बऱ्याच गोष्टी होता. त्या सगळ्या मी चार दिवसात तिला गावी पण घेऊन गेले आणि त्या गोष्टी पण करून घेतल्या. ह्यावेळेस पण म्हटलं तिला काहीतरी मदत झाली पाहिजे, त्यामुळे तिचं किचन आवरायचं होतं, गोधड्या धुवायच्या होत्या, ते दोन कामं मी करून आले. कारण इतर वेळेस भाऊ त्याच्या कामात असतो आणि ती एकटीच असते, मदतीला दुसरं असं कोणीच नसतं आणि गावाकडे फार काही कामासाठी बायका मिळतात असं नसतं. त्यामुळे म्हटलं चला आपण दोघी करूयात, नंतर दिवाळीला आलं की वेगळं काहीतरी करता येईल.
मग त्यामुळे मग काम आवरायला घेतलं. शिवम मस्त छानपैकी बसला होता आणि भाऊ मका भरत होता, त्यामुळे मोटर चालू होती. म्हटलं मग मोटर चालूच आहे तर आपण गोधड्या धुवून घेऊयात. गायींचं पण सगळं काम उरकलं होतं आणि ऊनसुद्धा छान पडलं होतं. खरं तर श्रावण महिन्यात इतकं ऊन कधी नसतं, त्यामुळे याआधी कधी गोधड्या धुण्याचा संबंध आलाच नव्हता. पण आता भाद्रपदासारखं ऊन पडलेलं आहे बाहेर. तर ही टेक्निक पहिल्यापासून मी वापरते, गोल गोल फिरून गोधडी पिळायची. खरंच खूप सोपं पडतं. तुम्हीही गावाला जाऊन असं आईला मदत करतात का किंवा काय मदत करतात हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडेल आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून त्या बाजूचं नोटिफिकेशन बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे माझे आ माझा आलेला नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला मिळेल. तर बघू शकता या पद्धतीने आज अर्ध्या गोधड्या आणि दुसऱ्या दिवशी अर्ध्या गोधड्या अशा धुवून घेतल्या, पण मी एकाच दिवशीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते आहे. त्यानंतर बऱ्याच अशा गोष्टी होत्या ज्या मला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या, त्या मी पुढे तुमच्यासोबत शेअर करेन, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. त्यानंतर ज्या खूप हलक्या गोधड्या आहेत, पातळ गोधड्या आहेत, त्या मी एकटीने आपटून घेतल्या. मम्मीला म्हटलं तू पिळून टाक फक्त, मी आपटून घेतल्या त्या गोधड्या सगळ्या. त्यानंतर ही जुन्या पहिल्यापासूनची टेक्निक माझी गोल गोल फिरून बघू शकता, लई मज्जा येते हो खरंच. गावाकडचे दिवस खूप छान असतात. आणि मी दहावीनंतर बऱ्याच प्रमाणात मी पुण्यातच राहिले, बाहेर राहिले, त्यामुळे मला गावाचा अट्रॅक्शन खूप जास्त आहे. मला अजून पण असं वाटतं की नाशिक हे बेस्ट आहे. म्हणजे पुणं तर एव्हरग्रीन म्हणजे आपण म्हणतो ना छानच आहे, पण आपलं गाव, आपलं शहर हे आपल्याला अत्यंत प्रिय असतं. तसंच काहीसं माझं आहे. मी गावाकडे गेली ना, एक नजर जरी टाकली तरी असं वाटतं यार आपण इथे किती दिवस छान घालवलेत ना. त्यामुळेच मला माझं गाव आणि माझं शहर हे खूप जास्ती आवडतं आणि त्या गावाकडच्या गोष्टींमध्ये पण तितकीच मज्जा असते. ह्या गोधड्या आम्ही आधी नदीवरती धुवायला जायचो तेव्हासुद्धा तितकीच मज्जा यायची. त्यानंतर आज सोमवार होता, उपवास होता, तर म्हटलं काय करावं, असं आई ही खिचडीच करेन, ती तीच खाईन आणि प्रत्येक वेळेस आई खिचडीच खाते. तर तिला म्हटलं मी थांब आज मी साबुदाण्याचे वडे बनवते, ते खाऊयात आपण. मग नुसतेच साबुदाण्याचे वडे बनवलेले, जरा तिखट बनवलेले, पण सगळे वडेच बनवून घेतले होते मी. आज चटणी वगैरे असं सोबत काही केलं नव्हतं. तर बघू शकता या पद्धतीने मी वडे बनवून घेतले. बघू शकता छान कुरकुरीत मस्त खुसखुशीत झाले होते. तर म्हटलं आई ही असं स्पेशल वेगळं कधी करून खात नाही. भाऊ जरा बाहेर असतो त्यामुळे फरक पडतो मुलांमध्ये, पण आई घरातून बाहेर कधी जात नाही, साधा वडापाव पण ती कधी खात नाही. त्यामुळे म्हटलं तिच्यासाठी हे घरी बनवून द्यावं. मग कारण आईच्या आईनंतर मुलगीच ही अशी असते की जिला ती आईसारखी जीव लावू शकते. असं असतं, आईसाठी खूप काही गोष्टी करायच्या असतात, पण त्या आपल्याला नाही करता येत कारण आपण सासूरवाशीण आहोत. पण तरीही करण्याचा मी प्रयत्न करत असते. बघू शकता इतक्या गोधड्या धुवून झालेल्या आहेत.
भरपूर गोधड्या धुवून झाल्या, अजून दुसऱ्या दिवशी अजून गोधड्या धुवायच्या आहेत, पण म्हटलं तुमच्यासोबत आहे तो व्हिडिओ शेअर करावा. बघू शकताय ऊन नाही आहे, ऊन गेलं होतं, पण म्हटलं चला आज करूनच घेऊया. त्यानंतर मग आम्ही आज श्रावण सोमवार होता त्या दिवशी, त्यामुळेच उपवास पण होता आणि मंदिरात दर्शनासाठी जायचं होतं. तर तुम्ही तो व्हिडिओ माझा बघितला असेल आधीचा, तर तो बघितला नसेल तर चॅनलवर जाऊन नक्की बघा. कळवण ता नाशिक जिल्ह्यामधल्या कळवण तालुक्यामध्ये हेंगवे हे गाव आहे. तिथे अतिशय सुंदर असं महादेवाचं मंदिर आहे, बालेश्वर महादेव म्हणून. तर तिथे भरपूर प्रमाणात भाविकांनी फुलं वगैरे ते वाहिलेलं होतं. तर ते सगळं आम्ही आधी साफ करून घेतलं, पूर्ण मंदिर साफ केलं. त्यानंतर तिथेच भरपूर प्रमाणात पाणीसुद्धा उपलब्ध होतं, त्यामुळे सगळं छानपैकी धुवूनही काढता आलं. खरं तर लोकांनी ह्या चुका नाही करायला पाहिजे. तुम्ही जी पिंडावरती शिवमूठ वाहतात ती कुणाच्या पायाखाली यायला नको, या गोष्टीची आपण काळजी घ्यायला हवी. पण आम्ही तिथे गेल्यानंतर पूर्ण मंदिरात मूग मूग झालेले होते, त्यावेळेस मु मुगाची मूठ होती. तर असं करू नका, तुम्ही जेव्हाही जातात तेव्हा लक्षात ठेवा की तुम्ही जी शिवमूठ वाहताय ती कुणाच्याही पायाखाली यायला नको. तर आम्ही छानपैकी अभिषेक वगैरे करून घेतला. आणि माझी आई आणि ही दीदी प्रत्येक सोमवारी सोबत जात असतात. आणि इव्हन मी तिथे नसते, पण मला माहिती आहे की आपण म्हणतो ना, रक्ताच्या नात्यापेक्षा मानलेली नाती कधीही कधी कधीही खूप चांगली असतात. तर जसं माझी मम्मी आहे, आता तिला बाबासोबत नाही आहे, तसंच ती माझी बहीणसुद्धा आहे जिला ते दादासोबत नाही आहेत. आम्ही दादा म्हणायचो त्यांना. त्यांनाही जाऊन आता साधारण चार ते पाच वर्ष होत आले असतील. खूप पहिल्या की दुसऱ्या कोरोनामध्ये ते वारले होते. पण ते असतं ना की एकमेकाचं दुःख त्या एकमेकी समजू शकतात, त्यामुळे प्रत्येक गोष्टीत ती तिला मदत करत असते. कांदे निवडण्यामध्ये, कांदे भरण्यामध्ये, निंदणं, टुपणं, पीक लावणं ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ती मदत करत असते. आणि काही प्रॉब्लेम असला ना, मी तिला हक्काने फोन करून सांगू शकते की दीदी मम्मीकडे जातेस का म्हणून. तर ह्या दोघी सोबत कायम सोबत असतात आणि अशाच सोबत असू देत. त्यानंतर पूजा वगैरे करून घेतली. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. पूजा कशी वाटली ते सुद्धा नक्की सांगा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. Bye bye.